श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय गिरनारी. मी डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी आपलं आपल्याच चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण गुरुग्रह बदल याविषयी माहिती घेणार आहोत. गुरुग्रहाचं परिवर्तन म्हणजे राशी बदल होणार आहे. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी मेष राशीतून वृषभ राशीमध्ये गुरुग्रह जाणार आहे. याचा जो पुण्यकाळ आहे तो सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून बुधवारी दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हा राहणार आहे. या पुण्यकाळात ज्यांना चौथा, आठवा, बारावा गुरु आहे त्यांनी गुरुग्रहाचा मंत्रजप करावा, गुरुग्रहाचं पूजन करावं. निश्चितच त्याची चांगली फळं तुम्हाला मिळणार आहे. गुरुग्रहाचा कुठलाही मंत्रजप करावा. ज्योतिषशास्त्रात गुरुबदलाला फार महत्त्व आहे. गुरुग्रह एक राशीतून दुसर दुसऱ्या राशीमध्ये गोचर भ्रमण करतो, हे तेरा महिन्यांसाठी करत असतो. म्हणजेच गुरुग्रह एका राशीत आला की तो वर्षभर त्याच राशीमध्ये राहतो. त्यामुळं या गुरुबदलाचे फळं त्या जातकाला मिळत असतात. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये एक मे दोन हजार चोवीसपासून ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. सोप्या भाषेत समजायचं झालं तर तेरा महिने हा कालावधी राहणार आहे. गुरुग्रह आपल्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा, विवाह, संतती, भाग्य, ज्ञान, शुभफळं, परीक्षेमध्ये मिळणारं यश, सुख, समाधान, नोकरी, व्यवसाय यामध्ये यश, बदली, बढती, प्रमोशन अशा सर्व गोष्टींसाठी गुरुग्रहाचा प्रभाव उपयोगी ठरत असतो. म्हणूनच गुरुग्रहाचे योगदान हे ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे ठरते. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजेच वर उल्लेख केलेल्या सर्व गोष्टी मिळण्याची शंभर टक्के खात्री असणं असं आपल्याला म्हणता येईल. यातही गुरु आठ मे ते एक जून दोन हजार चोवीस जवळजवळ एक महिना याच गुरुग्रहाचा अस्त कालावधी राहणार आहे. यात कोणत्याही प्रकारच्या मंगल कार्यासाठी, शुभ कार्यासाठी या काळात मुहूर्त नाहीत. लग्न, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश यांचे मुहूर्त या मे महिन्यात नाहीत. लग्न, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश यांचे मुहूर्त या मे महिन्यामध्ये नाहीत. तसेच याच वर्षी गुरुग्रह वक्री देखील होणार आहे बरं का. नऊ ऑक्टोंबर ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे आपण या तेरा महिन्यात गुरुग्रहाची पूर्ण माहिती घेतलेली आहे, गुरुग्रहाचा पूर्ण आढावा घेतलेला आहे. चार महिने गुरुग्रह या कालावधीमध्ये वक्री असणार आहे. राशीचक्रातली तिसरी राशी मिथुन राशी. या राशीला काय फळं मिळणार आहे याची माहिती आपण आता घेणार आहोत. या व्हिडिओला आपल्याला पूर्णपणे शेवटपर्यंत पाहायचं आहे. तुमच्या राशीला अकरावा गुरु संपून आता बारावा गुरु सुरू होणार आहे. गुरुग्रहाचे वैशिष्ट्य असे आहे की गुरुग्रह ज्या स्थानात असतो त्याची फळं नष्ट करतो, त्या स्थानाचा तो नाश करतो असं देखील म्हटलं जातं. त्या स्थानाच्या तो अडचणी निर्माण करतो, त्या स्थानाचे फळं जे शुभ मिळणार असतात ते तो नाहीसे करतो. परंतु गुरुग्रह हा ज्या स्थानावरती दृष्टी टाकतो त्याची शुभ फळं मात्र नक्की देतो. म्हणून या दृष्टीला आपण समजावून घेऊया. गुरुग्रहास तीन दृष्टी असल्याने तो तीन ठिकाणी समोर एकाच वेळी पाहत असतो. गुरुग्रहाची पाचवी दृष्टी, सातवी दृष्टी आणि नववी दृष्टी आहे. त्यामुळं या तीन ठिकाणचे शुभ परिणाम आपल्यास मिळ आपल्याला मिळतात. परंतु गुरुग्रह ज्या स्थानात आहे त्याची फळं फारशी चांगली मिळत नाही. आता आपण या चार गोष्टी बारकाईने जाणून घेऊया. वृषभ राशीत येणारा हा गुरुग्रह तुमच्या राशीला आता बारावा असणार आहे. म्हणजेच कुंडलीच्या बाराव्या घरामध्ये तो तेरा महिने असणार आहे. या बाराव्या स्थानावरून गुरुची जी दृष्टी आहे ती चौथ्या, सहाव्या आणि आठव्या स्थानावर असणार आहे. आपल्या पूर्वजांपासून होणारे लाभ आपल्याला होणार आहे. म्हणजेच वडिलोपार्जित संपत्ती, पैसा, अडका, जमीन जुमला यांचे प्रश्न मार्गी लागून या गोष्टी तुम्हाला निश्चितच मिळणार आहेत. तसेच बऱ्याच दिवसांपासून तुम्ही स्वतःचे हक्काचे घर व्हावे म्हणून प्रयत्न करताय. खूप दिवसांपासून गाडी घेण्याची इच्छा आहे, ती होत नव्हती, ती आता स्वतः स्वतःच्या प्रयत्नांना यश मिळून ते तुमचं स्वप्न आता साकार होणार आहे. गाडी, वाहन, बंगला, घर होण्याचे योग ह्या वर्षी आपल्याला आहेत. आईकडून होणारे लाभ यावर्षी मिळणार आहे. आईच्या आरोग्याच्या समस्या देखील कमी होणार आहेत. घरात शांतता, सुखशांती मिळण्यास सुरुवात होईल. घरातील वादविवाद कमी होतील. यावर्षी या गोष्टींचे स्वप्न पूर्ण होणार असल्याने कर्ज देखील वाढणार आहे. त्यामुळं आर्थिक प्रश्नांचे काटेकोरपणे नियोजन तुम्हाला करावे लागणार आहे. मनात चलबिचल सुरू होणार आहे. झोपेच्या समस्या काही प्रमाणात काही जणांना निर्माण होणार आहेत. त्यामुळं आत्तापासूनच थोडे आध्यात्मिक वातावरणाकडे आपल्याला वळायचे आहे. आध्यात्मिक गोष्टींकडे वळावं लागणार आहे. थोडंसं मेडिटेशन, योग, प्राणायाम, व्यायाम आपल्याला करायचा आहे, हे नक्की आपल्याला ठरवून घ्यायचं आहे. रोज जास्तीत जास्त दत्त उपासना करायची आहे. गुरुचरित्र जे आहे त्याच्यामधला फक्त चौदावा अध्याय आपल्याला नित्य नियमाने वाचन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ यांचा मंत्राचा जप करायचा आहे. आठवी दृष्टी शुभ असल्याने आपल्याला सासूरवाडीच्या माध्यमातून आर्थिक लाभ मिळतील. यालाच आपण वडिलोपार्जित संपत्ती म्हणून पाहत असतो. हे संपूर्ण वर्ष धनसंपत्ती वाढवण्यासाठी अनुकूल आहे. तसेच देशविदेशातील यात्रा देखील आपल्या होणार आहे. काही गोष्टीत विनाकारण फिरावे लागणार आहे, त्यामुळं आर्थिक नुक नुकसान देखील होणार आहे. वेळ आणि पैसा दोन्ही खर्च होणार आहे. गुरु ज्यावेळी बाराव्या स्थानातून जातो तेव्हा वैवाहिक जीवनामध्ये जास्त अडचणी निर्माण करतो. त्यामुळं आपल्या वैवाहिक जीवनामध्ये कुठल्या अडचणी येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. वैवाहिक जीवन या काळात जास्त जपावं लागणार आहे. नात्यातील संबंध त्याकरता आपल्याला जोपासायचे आहेत. बारावा गुरु हा विवाह जमण्यासाठी थोडेसे जास्त प्रयत्न करावे लागणारा असतो. विवाह निश्चित करण्यापूर्वी एकमेकांविषयी जास्त सखोल माहिती घ्या व मगच विवाह निश्चित करा. घाईघाईने कुठलाही निर्णय घेऊ नका. आरोग्यावरती हॉस्पिटलमध्ये देखील आपल्याला खर्च करावा लागणार आहे. त्यामुळं आरोग्य जपा. स्वतःबरोबर घरातल्यांचे, आपल्या आईचे, मुलांचे, पत्नीचे आरोग्य सांभाळा. या वर्षात जी मंडळी गूढशास्त्र, आध्यात्मिक, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, रेकी, हिलिंग शिकू इच्छिता, एखाद्या विषयामध्ये नवीन गोष्टी शिकू इच्छिता तर त्यांना हा काळ अनुकूल आहे. सहावी दृष्टी आपल्या हितशत्रूंच्या स्थानावरती असल्याने विरोधकांवर यावर्षी मात करण्यास हा कालावधी चांगला राहणार आहे. काही शत्रू आपले मित्र होतील, जुने शत्रू शत्रुत्व विसरतील. मामा मावशी यांच्याशी देखील काही पूर्वीचे वाद असतील ते देखील आता संपुष्टात येतील. तर बऱ्याच काळापासून आपणास असलेल्या आरोग्याच्या समस्या देखील आता हळूहळू कमी होताना दिसतील. औषध उपचार आपल्याला लागू पडणार आहे. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये देखील आपल्याला यश मिळणार आहे.
कोर्टामध्ये न जाता बाहेरच्या बाहेरच तडजोड होणार आहे, काहीतरी सेटलमेंट होणार आहे आणि यातूनच चांगला मार्ग निघणार आहे. बऱ्याच दिवसांपासून असलेले कर्ज देखील हळूहळू कमी होणार आहे. धंद्यामध्ये आपल्याला वाढ होताना दिसणार आहे. नवीन पैशाचे स्रोत उपलब्ध होणार आहे, परंतु जसे पैसे येतील तसे ते भरपूर मोठ्या प्रमाणात खर्च देखील होणार आहे. आपल्याला यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. त्याची तयारी आपल्याला या संपूर्ण वर्षभरामध्ये ठेवायची आहे. व्यवसायामध्ये कुठंतरी कॉम्पिटिशन वाढणार आहे, त्यामुळं उत्तम गुणवंता उत्तम गुणवंत सॉरी उत्तम गुण गुणवत्ता आणि उत्तम सर्व्हिस आपल्याला कशी देता येईल समोरच्याला याचं नियोजन तुम्हाला करावं लागणार आहे. तसेच वडिलांच्या आरोग्याकडे देखील लक्ष द्यावं लागणार आहे. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट करत आहे त्यांनी सरकारी नियमांचं पालन करायचं आहे. त्यामध्ये सरकारपासून कुठला त्रास होणार नाही ना याची काळजी देखील आपल्याला या संपूर्ण वर्षभरामध्ये घ्यायची आहे. विद्यार्थ्यांनी जरा अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. आपली द्विधा मनस्थिती कशी कमी होईल, चलबिचल कमी कशी होईल याकडे लक्ष द्या. तर मंडळी, ही होती मिथुन राशीची संपूर्ण वर्षाची गुरुग्रह बदलाची माहिती. कशी वाटली तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास इतरांना देखील पाठवा. जी तुम्हाला उपासना सांगितली आहे ती करा. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी मी सद्गुरू स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.